जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कमी झाल्यानं वीर धरणातून सोडण्यात येणाऱ्या विसर्गात मोठी घट करण्यात आली असून आज दिनांक पाच आठ दोन हजार चोवीस रोजी साडेसात वाजता वीर धरणाच्या सांडव्याद्वारे सुरू असलेल्या चार हजार एक हजार सातशे तेहतीस क्युसेस एवढा विसर्ग कमी करून तो आता बत्तीस हजार चारशे एकोणसाठ क्युसेस करण्यात आलाय. मात्र त्याचवेळी उजनी धरणातून भीमा नदीत सोडण्यात येणाऱ्या विसर्गात आज मोठी वाढ करण्यात आली असून काल सायंकाळी वीस हजार क्युसेसनं उजनी धरणातून भीमा नदीत पाणी सोडण्यास सुरुवात झाली होती. आता आज सोमवारी सकाळी यात वाढ करून उजनी धरणातून आता ऐंशी हजार क्युसेसनं भीमा नदीत विसर्ग सोडण्यात येतोय. आज सकाळी प्राप्त झालेल्या आकडेवारीनुसार दौंड येथून उजनीत एक लाख एकसष्ट हजार क्युसेसनं विसर्ग येत असून यात आज दुपारपर्यंत आणखी वाढ होण्याची शक्यता वर्तवली जाते. उजनी धरणात आता शहाण्णव टक्के पाणीसाठा झाला असून आज उजनी धरण शंभरी पार करणार आहे. भीमा नदीत उजनीतून मोठ्या प्रमाणात विसर्ग सोडण्यात येणार असल्यानं तसेच वीर धरणातून सोडलेला विसर्गही फारसा कमी केला नसल्यानं भीमा नदी काठच्या नागरिकांनी सतर्कता बाळगावी असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे.